आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. जनतेचा प्रशासकावर विश्वास आहे, प्रशासनावर विश्वास आहे. ईव्हीएम बाबत प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. ईव्हीएम बाबत संशयाचं वातावरण निर्माण केलं जात आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी KumarAshirwad यांनी ही माहिती दिली आहे. ईव्हीएम बाबत अफवा पसरवणाऱ्यावर कारवाई होणार असं सुद्धा KumarAshirwad यांनी म्हटलंय.
बॅलेट पेपरवर करून बघायचे. आजच्या लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 त्याच्या कलम 19 अ, 20 आणि 20 अ, कलम 19 अ, 20 आणि 20 अ त्याप्रमाणे फक्त आणि फक्त भारतचे निवडणूक आयोगला, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि त्यांचे मशिनरीला, म्हणजे आम्हाला, फक्त आम्हाला इलेक्शन कमिशन आणि त्यांच्या वतीने आम्हाला इलेक्शन करण्याची किंवा कुठल्याही निवडणूक करण्याची, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक करण्याची ज्या प्रोसेस आहे ते फक्त आम्हाला करता येते. बाकी कोणालाही हा कुठल्याही प्रकारचा अधिकार देण्यात आलेला नाही आहे. कुठल्याही कायद्यामध्ये, कुठल्याही नियमामध्ये दुसऱ्या कोणत्याही माणसाला असा प्रकारचा प्रोसेस करण्यासाठी, निवडणूक स्वतः करण्यासाठी अधिकार कोणालाही प्राप्त नाही आहे. म्हणून त्यांचं जे निवेदन होता ते प्रांत आणि तहसीलदारनी त्याला अमान्य केला. त्यानंतरही त्या ठिकाणी जे नागरिक होते त्यांनी असा ठरविला की आम्ही स्वतः मतदान करून बघणार. त्यामुळे 2 डिसेंबर पासून 5 डिसेंबरला प्रांत माळशिरसनी त्या ठिकाणी जमावबंदीचा आदेश काढला. CrPC 144 आणि आता भारतीय न्याय संहिता 163 कलमचा उपयोग.